MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा यवतमाळमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी खासदार संजय देशमुख यांच्यासह काँग्रेसचे नेते उपस्थित होते. माणिकराव ठाकरे यांनी मैत्री आणि जिव्हाळ्याचं नातं जपण्याचं काम केलं आहे. गृहराज्यमंत्री म्हणून त्यांचे काम खूप चांगले होते. ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला आणि कार्याला कॅबिनेट मंत्रीपद शोभणार होतं. आयुष्यात पुढे केंद्रीय मंत्रीपद हे यश त्यांना मिळणार, असे उद्गार बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केले. मी दावा करून सांगू शकतो, ज्या पदावर माणिकराव ठाकरे राहणार ते विजयी आणि यशस्वी राहणार असून काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी सामर्थ्यवान राहिले आहे, असे मत रमेश चेन्निथला यांनी यावेळी व्यक्त केले. प्रदेशाध्यक्ष पदावर असताना अनेक मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी काम केले आहे. अनेकांना विजय मिळवून दिलाय. जनतेची कामे करून प्रदेशाध्यक्ष या नात्याने माणिकराव ठाकरे यांनी खूप चांगले काम केले आहे, असे कौतुक काँग्रेसचे नेते रमेश चेन्निथला यांनी यावेळी व्यक्त केले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.